नमस्कार मित्रांनो, देशातून सर्वात मोठी आणि सर्वात आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे सर्वांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे उद्यापासून 3 दिवस सर्वांना सलग सुट्टी जाहीर. केंद्र सरकार तसेच राज्य सरकारचा मोठा निर्णय. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो, उद्यापासून 3 दिवस सुट्टी जाहीर. उद्या शुक्रवार 15 ऑगस्ट रोजी देशभरातील सर्व सरकारी आणि खाजगी बँका बंद राहणार आहेत. तसेच खाजगी आणि सरकारी कंपन्या देखील बंद राहणार आहेत. तर 15-16 ऑगस्टला जन्माष्टमीनिमित्त चेन्नई, हैदराबाद, रांची, जम्मू आदी शहरासह महाराष्ट्र या सर्वांमध्ये सुट्टी असेल. अनेक ठिकाणी बँका बंद राहणार आहेत. तर 17 ऑगस्टला रविवार असल्याने बँकांना सुट्टी असणार आहे. त्यामुळे सलग 3 दिवस बँकांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सुट्टीच्या दिवशी net banking, mobile banking, UPI व ATMद्वारे व्यवहार करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत.